डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सहकार, शिक्षण आणि राजकारणामध्ये स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी दिशादर्शक काम केलं. त्यांचं कार्य पुढच्या पिढीला मार्गदर्शक आहे. आपण हे कार्य केलं नाही तर भविष्यात सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, असं प्रतिपादन राहुरी कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी केलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज इथे व्याख्यान होतं. व्याख्यानाच्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला. श्रीगोंद्यातील अनेक मान्यवरांना, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना भेटण्याचा योग आला. बापूंचं सहकार क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. म्हणजे नगर जिल्हा हाच मुळात एकंदरीत सहकार क्षेत्रासाठी ओळखला जातो. विठ्ठलराव विखे पाटील असतील, भाऊसाहेब संतुजी थोरात असतील, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, मारुतराव घुले पाटील या पिढीमधले शिवाजीराव बापू नागवडे हे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सहकार संघाचे मला वाटतं अध्यक्ष होते आणि आज त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं इथे व्याख्यान होतं. या व्याख्यानाच्या निमित्तानं श्रीगोंद्यातील अनेक लोकांशी आज भेटण्याचा योग आला. खरं तर सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण, सहकार हे दोन प्रभावी माध्यमं आपल्या समोर आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा शिक्षण आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम व्हावं अशीच अपेक्षा आजही अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं बापूंना भावपूर्ण आदरांजली.
जुन्या काळामध्ये आपल्याला प्रत्येकाला पायामध्ये घालायला नीट पायताण नव्हतं, अंगभर कपडा नव्हता, घरामध्ये लवकर सायकल नव्हती, मोटरसायकल नव्हती, चारचाकी गाडी नव्हती, राहायला नीट घर नव्हतं, जनावराला गोठा नव्हता, शिक्षणाची, रोज पोटभर खायची अन्नाची आणि रोज कसं जगायची याची पंचायत, अशा या सगळ्या परिस्थितीमधून आज आपल्या तालुक्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला आम्हाला हे दिवस पाहायला मिळाले.
आजही एकही दिवस आपला असं जात नाही की त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारखाना असेल, शिक्षण क्षेत्र असेल, यासाठी खऱ्या अर्थानं भरीव असं योगदान देऊन त्यांनी आपल्या जीवनाचा मार्गक्रमण आणि आपल्या जीवनाचं या ठिकाणी प्रगती करण्याचं मार्ग दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने बापूंनी केलं. आणि प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक माणसाला जीवनामध्ये आधार कसा देता येईल अशा प्रकारची शिकवण खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामध्ये बापूंनी दिली. आणि त्यामुळे फक्त आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या राज्यामध्ये त्यांनी स्वतःचा आकार ठसा आणि आपलं नाव करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. आणि हे करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वसामान्य कुटुंब आहे, आमच्या कुटुंबियाच्या पाठीशी उभं राहून सातत्यानं पाठबळ दिलं आणि जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या घडामोडीमध्ये जे योगदान देण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला ते केवळ तुम्ही दिलेल्या पाठबळामुळं आणि बापूंनी दिलेल्या दिशामुळं खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी काल आणि आज आपल्याला या ठिकाणी करता येत आहेत. आणि म्हणून त्यांच्याबद्दलचा स्वाभिमान, अभिमान हा तुम्हाला आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे. आयुष्यभर तुमच्या आमच्या मनावर असेल किंवा आपल्यावरती कुठेही डाग पडू दिला नाही अशा प्रकारचं वागणं, बोलणं आणि चालणं त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या सर्वांना शिकवलं. आणि म्हणून अशा या महान विभूतीला आपला तालुका आपण सर्वजण कधीही विसरणार नाही.
सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी आपल्या भाषणामध्ये स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या पश्चात त्यांचे विचार घेऊन सहकार आणि समाजकारणात काम करत असल्याचं सांगितलं. यावेळी माजी आमदार राहुल दादा जगताप, नागवडे कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, माजी व्हाईस चेअरमन केशव मगर, घनश्याम शेलार यांनीही आपल्या भाषणातून स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या काटकसरीचं कौतुक केलं. बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार, माजी व्हाईस चेअरमन जिजाबापू शिंदे, कारखान्याचे आजी माजी संचालक, जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, दीपक नागवडे, पृथ्वीराज नागवडे, आदेश नागवडे यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.